दोन बॉलचा खेळ बाकी. चला थोडीशी आपण घाई करूया. विवेक शिंदे पुन्हा तयार, ऑन साईडला वळवलाय, खेळाडू आहेत. फेक स्ट्रायकर एंडला केले, फेक चांगली आहे, परंतु दोन धावा घेण्यापासून फलंदाजांना क्षेत्ररक्षक रोखू शकले नाही. षटकातला शेवटचा बॉल आहे. यानंतरच्या मॅचचा टॉस यानंतर आपण लगेचच करणार आहोत. आहिरबा आणि त्यांच्या विरुद्ध दाबे मोहन इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल, याची आपण नोंद घ्या. द्वितीय फेरीची मॅच आणि त्याचाही टॉस लगेच केला जाईल, कारण इथून पुढे वेळ कमी आहे आपल्याकडे. नितीन जाधव स्ट्रायकर एंडला नजर रोखून धरतायत या बॉलवरती. षटक क्रमांक दोनचा खेळ संपला आणि दोन षटकांच्या अखेरीस देवळी संघाने बॅटिंग करताना दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये बनवलेली आहे धावा त्या एकवीस. एकवीस वरती दोन टीम देवळी. चला टीम रुळे आणि टीम देवळी थोडीशी घाई करूया. त्याचबरोबर काही सन्मान आपण करत आहोत. श्री मंगेश तुळशीराम चव्हाण यांचाही सन्मान आपण पर्व क्रमांक पाचच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांना सन्मानित करत आहोत. श्री मंगेश तुळशीराम चव्हाण यांचा आपण सन्मान करत आहोत. रेशीम धाग्यांनी विणलेली माईचुबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन आपण त्यांच्या ठिकाणी करत आहोत स्नेहपूर्वक सन्मान. त्यांना विनंती आहे या आणि आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. त्यानंतर पुढील सन्मान आहे श्री भिवाजी नारायण चव्हाण यांचाही सन्मान आपण या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून करत आहोत. त्यांनाही विनंती आहे या आणि आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. रेशीम धाग्यांनी विणलेली ही माईचुबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक आणि श्रीफळ देऊन हे सर्व सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. त्यानंतर पुढील सन्मानाकडे आपण वळत आहोत आणि श्री सखाराम सकपाळ यांचाही सन्मान या स्पर्धेच्या वतीने होत आहे. त्यांनाही विनंती आहे आपण या आणि आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. काही सन्मान आपण दाबे मोहन गावच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये करत आहोत. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीसच्या वतीने सर्व सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहेत. बॉलर तयार, अंतिम षटक, पहिला बॉल त्याच्यावरती केलाय प्रहार. खेळाडू आहे डीपला बॉलवरती येतील. एका धावेचं रूपांतर तत्परतेने दुहेरीमध्ये केलेलं आहे. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे मिळत आहेत. शेवटचे पाच बॉल. त्यानंतर पुढील सन्मान आहे श्री संजय बाळू चव्हाण यांचाही सन्मान ठिकाणी होत आहे आणि श्री शंकर सकपाळ आहिर यांचाही सन्मान ठिकाणी होत आहे. या मान्यवरांना विनंती आहे या आणि आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. हे सन्मान या ठिकाणी आपण करत आहोत. आता इथून पुढे उर्वरित शेवटचे काही बॉल बाकी आहेत. बॅटिंगमध्ये अक्षय जाधव चार वरती बॅटिंग करतायत. समोरच्या बाजूने गोलंदाज सचिन शिंदे.
वेगाने टाकलेला ball plumb, leg before wicket out. पायचीच्या स्वरूपामध्ये अक्षय जाधव माघारी येतील. आज मोठा खेळ अक्षय जाधव करू शकले नाही. स्ट्रायकर जोडीमध्ये मोठा खेळ करता आला नाही. राज पवार पहिल्याच बॉलवरती आले. अक्षय जाधव आता आउट होऊन माघारी येत आहेत. धावसंख्या तेवीस, प्लम झाले. तीन यष्ट्यांच्या समोर बॅट्समनला पकडलेला आहे, लेग बिफोर विकेट. आणि आपण भारतीय टीम बद्दल ज्या ज्या वेळी चर्चा करतो ना की एकोणीसशे बत्तीस साली भारतीय टीमकडून अशा प्रकारची पहिली विकेट सी के नायडू हे पहिले भारतीय क्रिकेटर होते ज्यांनी अशा प्रकारची विकेट पहिल्यांदा भारतीय टीमकडून गोलंदाजी करताना टिपली होती. आता मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी मधल्या फळीमध्ये सचिन, मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी सचिन जाधव येत आहेत. आज दमखम दाखवावा लागेल मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना. सचिन जाधव मैदानाच्या आतमध्ये आलेत मधल्या फळीमध्ये. क्रमांक त्यांचा आहे बॅटिंगचा पाच. ऑन साईडला वळवलाय बॉल, खेळाडू बॉलला बॅकअप देतील, फेकी केली जाईल. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे सहजरित्या इथे प्राप्त होत आहेत. आणि पहा इथे आणखीन एका धावेचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न पडेल अपुरा. फलंदाजाला यावं लागेल माघारी. फलंदाज धावचीच्या स्वरूपामध्ये रनआउट. त्याचबरोबर श्री विठ्ठल धोंडू चव्हाण यांचाही सन्मान या स्पर्धेच्या वतीने होत आहे. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीस. सतीश मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी मधल्या फळीमध्ये. चला आपल्याला घाई करावी लागेल कारण आपल्याकडे वेळ आता फार कमी उरलेला आहे आणि या मैदानावरती अंधार लवकर पडतो, त्यामुळे आपण थोडीशी घाई करूया मित्रांनो. फटका समोर खेळलाय नितीन जाधव यांनी बॉल पाठवलाय सीमा रेषेच्या पलीकडे, सरळ चार धावांसाठी एक चांगला फटका नितीन जाधव यांच्या बॅटमधून आला. स्ट्राईक ज्यांनी नितीन जाधव यांनी अगोदरच्या बॉलवरती घेतलं आणि स्ट्रायकर फलंदाजाला माघारी जावं लागलं होतं आणि पाच स्ट्राईक घेता बॉल सीमारेषा पलीकडे पाठवलेला आहे. आक्रमण केलं या बॉलवरती. धावसंख्या आहे आता ट्वेंटी नाईन. शेवटच्या दोन बॉलचा खेळ बाकी. चला दाबे मोहन आणि आहिर्ब आपल्यामध्ये टॉस केला जाईल.
लॉंग स्टॉपला बॉल निघाला सीमा रेषेच्या पलीकडे. चार धावांसाठी त्याचबरोबर ज्यांचं आगमन होत आहे श्री प्रकाश चव्हाण झाडानी यांच्या ठिकाणी आगमन आहे, ज्यांच्या वतीने या स्पर्धेला आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. गोलंदाजासाठी विशेष सहकार्य आपल्याला त्यांच्या माध्यमातून लाभलेलं आहे. त्यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचंही स्वागत. धावसंख्या आता तेहतीस धावा धावफलकावरती आणि अजूनही षटकातला एक बॉल बाकी आहे. चला दाबे मोहन आणि अहिर्ब आपण तयार राहा. इनिंग ब्रेकमध्ये आपला टॉस होत आहे. षटकातला शेवटचा बॉल आहे. टार्गेट सेट करणारा सचिन शिंदे पाच बॉलच्या पाठीमागे बारा खर्च करतायत, म्हणजे थोडस महागडं षटक राहिलेलं आहे. शेवटचा बॉल षटकातला बाकी, टार्गेट सेट करणारा रुळे वैभव रुळे या संघासमोर आता टार्गेट कोणता असेल? सांगून जाणारा बॉल प्रगती पथावरती. फटका फसलाय खेळाडू बॉलच्या खाली आणि शेवटच्या बॉलवरती धाव मिळणार नाहीये. धावसंख्या आहे तेहतीस. विजयासाठी आता बनवाव्या लागतील धावा चौतीस, येणारे बॉल अठरा. चला फिल्डिंग लावा टीम देवळी आणि रुळे वैभव रुळे बॅटिंग ऑर्डर पाठवा आणि दाबे मोहन आणि अहिर्ब आपण टॉस करत आहोत. या आपण सत्कार कव्हर करूया आणि आपण काही सन्मान करत आहोत आणि मान्यवरांचा आपण स्नेहपूर्वक सन्मान ठिकाणी करत आहोत. रेशीम धाग्यांनी विणलेली मायचुबदार शाल प्रेमाचं प्रतीक देऊन आपण स्नेहपूर्वक सन्मान ठिकाणी करत आहोत.
जावजी चव्हाण चतुर्बेट,
जावजी चव्हाण चतुर्बेट यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या स्पर्धेच्या वतीने आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
यशवंत रामजी चव्हाण.
त्याचबरोबर श्री यशवंत रामजी चव्हाण यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण त्यांनाही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. चौतीसचं टार्गेट आहे अठरा बॉलमध्ये.
त्याचबरोबर श्री यशवंत रामजी चव्हाण आपण त्यांनाही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पाचच्या वतीने आपण त्यांचाही या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्यांना विनंती आहे या आणि आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करा. आपण टॉस करतोय दाबे मोहन आणि अहिरब यांच्यामध्ये द्वितीय फेरीची मॅच आहे, म्हणजे प्री क्वार्टर आणि त्याचा टॉस केला जाईल. चला आता टीम देवळी मित्रांनो फिल्डिंग लावा. बॅटिंग ऑर्डर मैदानाच्या आतमध्ये आलेली आहे. थोडीशी आपण मित्रांनो घाई करूया, कारण या मैदानावरती लवकर अंधार पडतो असं बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे, त्यामुळे आपण थोडीशी घाई करूया. वाजलेले आहेत चार वाजून एकोणीस मिनिटं होत आहेत. चार वाजून वीस मिनिटांनी आपण या डावाला सुरुवात करूया, याची आपण नोंद घ्या. अजून आपल्याकडे सामने बरेचसे पेंडिंग आहेत. याच्यामध्ये अजूनही एक प्री क्वार्टर आणि हा अर्धा डाव एक क्वार्टर फायनल बाकी आहे, म्हणजे संपूर्ण अडीच सामने अजून बाकी आहेत आणि त्यानंतर सेमी फायनल, फायनल्स याही बाकी आहेत. त्याच्यामुळे आपण घाई करूया. म्हणजे तब्बल इथून पुढे आता इनिंग नऊ बाकी आहेत आणि त्यामुळे आपण घाई करूया. नऊ डाव अजून बाकी आहेत. श्री विठ्ठल धोंडू चव्हाण अध्यक्ष दाबे मोहन मुंबई मंडळ यांचा आपण सन्मान करत आहोत. त्यांना विनंती आहे आपणही आपला सन्मान स्वीकारावा. आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करूया. रेशीम धाग्यांनी विणलेली मायेची उबदार शाल प्रेमाचं प्रतीक देऊन आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. काही सन्मान आपण करत आहोत.
हे चला फटाफट घ्या.
मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी सन्मान होता संपन्न होत आहे. आपण या स्पर्धेची आठवण भेट आपण त्यांना प्रदान करत आहोत. मॅचच्या सुरुवात होईल. चौतीस धावा आणि बॉल आहेत अठरा. अहिरब आपला टॉस या ठिकाणी होत आहे, आपण रिपोर्टिंग करा. बॉलिंग अटॅक मध्ये राज पवार, बॅटिंग मध्ये मोठा खेळ करता आला नाही, चांगली गोलंदाजी करावी लागेल. पहिला बॉल, पहिला बॉल गॅप शोधलाय. पॉवर प्ले मध्ये एक चांगला फटका क्लासिकल अंदाजामध्ये बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. फलंदाज विवेक शिंदे यांच्या बॅटमधून हा फटका आला. काय फटका खेळलेला आहे. पॉवर प्ले म्हटलं की रिकाम्या जागा भरा आणि या बॉलने ती रिकामी जागा भरली आणि स्कोअर बोर्ड मध्ये चार धावा आता ऍड होत आहेत.
चांगला फटका, पॉइंट आणि कव्हर्स मधून ज्या प्रकारे हा फटका खेळला. Raj Pawar right arm round the wicket तयार. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल, एक सिंगल धाव. राज पवार प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. चांगली गोलंदाजी करावी लागेल. बॅटिंगमध्ये नाबाप्रमाणे खेळ करता आला नाही, परंतु आज गोलंदाजी करावी लागेल. पॉवर प्लेमध्ये विकेट्स घ्याव्या लागतील. दोन बॉल आतापर्यंत टाकलेले आहेत. चांगली बॅटिंग विवेक शिंदे. आता शैलेश शिंदे स्ट्रायकर एंडला बॅटिंगमध्ये तयार. बॉल क्रमांक तीन, फटका तर खेळलाय. मिड ऑनला खेळाडू आहे, त्यांना बीट करून बॉल निघाला सी कॉर्नरला, सीमा रेषेच्या पलीकडे. एक जोरकस टोला चौकार. मिड ऑनला बॉल अडवता आला नाही, कारण ज्या प्रकारे फटका खेळला होता वेळ फार कमी होता, कारण अगदी बॉल पुढ्यात टप्पा पडला होता. अंगाच्या साहाय्याने बॉलला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु बॉल काही थांबला नाही. चला मित्रांनो, आहिरब आपण टॉससाठी आलात का? दाबे मोहन संघ आपली वाट बघतोय, टॉस केला जाईल आपला. आयोजन समितीकडून सूचना येते. फटका समोर खेळलाय, खेळाडू आहेत, एक टप्पा घेत बॉलला फील्ड केलेला आहे. श्री राजेश बाळू जाधव सरपंच दाबे मोहन यांचा आपण सन्मान करत आहोत आणि कॅमेरामॅन ओमकार यांना विनंती करूया की आपण हा सन्मान आपण करावा. सरपंच साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. रेशीम धाग्यांनी विणलेली मायचुबदार शाल, प्रेमाचं प्रतीक आणि या स्पर्धेची आठवण भेट देऊन आपण त्यांचा या ठिकाणी स्नेहपूर्वक सन्मान करत आहोत. दाबे मोहन गावच्या क्रिकेट स्पर्धेला त्यांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. ऑन साईडला बॉल वळवला, पाठवला सीमारेषेच्या पलीकडे चार धावांसाठी. चांगला फटका मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना विवेक शिंदे, शैलेश शिंदे यांची बॅट तळपलेली आहे. चांगली बॅटिंग केली मैदानाच्या आतमध्ये. राज पवार यांनी पहिलं षटक हाताळलं, पंधरा खर्च केल्या. राज पवार आज थोडेसे महागडे राहिलेले आहेत या ओव्हरमध्ये, परंतु इथून पुढे समीकरणामध्ये बदल झालाय का तर झालेला आहे. आता बारा बॉल एकोणीसची गरज आहे, त्यामुळे आता DEVLI टीमला प्रयत्नांची उंची मोठी ठेवावी लागेल. असं म्हणतात, जहाँ कोशिशों का कद बड़ा होता है वह नसीब को भी झुकना पड़ता है. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही झुकावं लागतं. त्यामुळे आता इथे या मॅच मध्ये ती उंची मोठी ठेवावी लागेल.
बारा बॉल एकोणीसची मॅच आहे. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पाच. महत्वपूर्ण षटक आहे. मॅचच्या जर कलाटणी द्यायची असेल तर याच ओव्हरमध्ये चांगला खेळ करावा लागेल टीम देवळीला. आणि गोलंदाजी मार्कवरती गौरव जाधव येत आहेत. ओव्हर नंबर दोन मध्ये ऑलराऊंडर खेळाडू आहेत गौरव जाधव. यांनाही बॅटिंगमध्ये मोठा खेळ करता आलेला नाहीये या डावामध्ये. बॉलिंग चांगली करावी लागेल. विवेक शिंदे, शैलेश शिंदे सारख्या फलंदाजांना माघारी पाठवावं लागेल. गुच्छामध्ये विकेट घ्याव्या लागतील टीम देवळीला. बॉलर तयार. पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, थोडीशी गडबड झाली, परंतु एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे इथे प्राप्त झाली. आता येणारे बॉल आहेत अकरा आणि विजयासाठी बनवायचे आहेत धावा अठरा. हे समीकरण या मॅच मध्ये अजूनही शिल्लक आहे. अकरा बॉल अठराची मॅच असा रंगलेला एक रोमांचक सामना. देवळी विरुद्ध रुळे, वैभव रुळे. ऑन साईडला वळवलाय खेळाडू बॉलच्या खाली आणि झेल निसटलेला आहे. या कॅचेस पकडाव्या लागतील. प्रत्येक धाव ही महत्वाची आहे. मोजून मापून तोलून खर्च करावी लागेल. आणि इथे पहा, या बॉलच्या पाठीमागे झेलही निसटला आणि एक धावही खर्च झालेली आहे. या कॅचेस पकडाव्या लागतील. वन फ्रॉम the over असे पंचांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. एका षटकाला जो तुम्ही अतिरिक्त उसळीचा बॉल हाताळू शकता तो तुम्ही हाताळलाय, त्यामुळे आता गोलंदाजाला याची काळजी घ्यावी लागेल गौरव जाधव यांना. दहा बॉल सोळा. चला मित्रांनो, घाई करा. पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, परंतु डॉट आलाय. पंचाने सांगितलं की योग्य बॉल आहे. आता नऊ बॉल सोळाची या मॅच मध्ये गरज आहे. नऊ बॉल सोळा. वेळेची अचूकता नाहीये. फटक्याच्या पाठीमागे एक सिंगल मिळेल. नाकुश आहेत विवेक शिंदे आपल्या फटक्यावरती, परंतु चांगली बॉलिंग गौरव जाधव यांचं कौतुक करावं लागेल, कारण अशा परिस्थितीमध्ये गोलंदाजी करण्यासाठी आले होते जिथे परिस्थिती बिकट होती, परंतु याच बिकट परिस्थितीमध्ये एक तिखट मारा करण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये केलाय. आता समीकरण आठ बॉल पंधराची झुंज आहे मैदानाच्या आतमध्ये. आठ बॉल पंधरा.
ऑन साईडला बॉल खेळलाय, बॉल निघाला लॉंग लेग सीमारेषेच्या पलीकडे. सरळ सहा धावेंसाठी. चाहे लंबा हो सफर चाहे अजब हो डगर, मुश्किलों से डरना क्या जब मुकाम पाना हो अगर. बॉल सीमारेषा पलीकडे पाठवलाय. बॅट्समन शैलेश शिंदे होते आणि त्यांनी बॉल सीमारेषा पलीकडे पाठवलेला आहे. एक चाबूक स्ट्रोक येतोय. धावसंख्या आहे ट्वेंटी फाय. बॉल थोडा वेळ हवेत होता, बॉलची फेकी केली जाईल. एक सिंगल धाव प्राप्त होतीये. आता स्कोर बोर्ड आहे, करेक्शन आपण करूया. पंचवीस धावा आता स्कोर बोर्डवरती आहे, त्याचा आपण नोंद घ्या. आपण स्कोर बोर्डमध्ये करेक्शन केलेलं आहे. पंचवीस धावा आता धाव फलकावरती आलेल्या आहेत. इथून पुढे नऊ धावांची अजूनही गरज आहे आणि येणारे बॉल सहा. चला थोडीशी आपण घाई करूया. कुशल मुवमेंट आहे. सहा बॉल नऊची गरज आहे. DEVLI टीमला नऊ धावांचा बचाव, RULE VAIBHAV रुळे या टीमला धावसंख्येचा पाठलाग. असा रंगणारा हा सामना मैदानाच्या आतमध्ये आहे. क्वार्टर फायनल क्रमांक चार मध्ये कोण धडक मारणार, त्यासाठी हा सामना जिंकावा लागेल. पाठीमागच्या बॉलवरती आपण करेक्शन केलं, कारण चोवीस होत्या तिथे आपण उल्लेख केला होता पंचवीसचा. पहिल्या ओव्हरमध्ये बॅटिंग करताना ज्या धावा होत्या ना त्या पंधरा होत्या, या ओव्हरमध्ये दहा आलेल्या आहेत. पहिल्या दोन बॉलवरती दोन सिंगल, त्यानंतर एक डॉट, त्यानंतर एक सिंगल, एक षटकार, एक सिंगल. अशा या ओव्हरमध्ये चार सिंगल आणि एक षटकार आहे, एक डॉट आहे. सहा बॉल नऊची आता गरज आहे आणि गोलंदाजी मार्कवरती कुणाला बोलवलंय तर नितीन जाधव यांना बोलवलेलं आहे. नितीन जाधव बॅटिंग करताना संकट मोचक म्हणून त्यांनी बॅटिंग केली. आता गोलंदाजी करताना तारणहार म्हणून गोलंदाजी करावी लागेल, कारण संघ अडचणीच्या पेचामध्ये अडकलेला आहे. सहा बॉल नऊची गरज आहे. शैलेश शिंदे स्ट्रायकर एंडला. चला घाई करा. दोन्ही संघांना विनंती आहे की मित्रांनो वेळ आपल्याला घेता येणार नाही. नितीन जाधव अनुभव आहे, शैलेश शिंदे अनुभव आहे. आता तो अनुभव कृतीमध्ये आणावा लागेल. अनुभव अनुभव अनुभवाला येऊन भिडतोय. सहा नऊ नऊ सहा पहिला बॉल.
सखारामजी महाडिक साहेबांच्या ठिकाणी आगमन होत आगमन होत आहे. माजी सभापती यांच्या ठिकाणी आगमन आहे, त्यांचं आपण स्वागत करूया. शब्द सुमनांनी आपण स्वागत करूया. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीसच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा. आता पाच बॉल आठची गरज आहे या मॅच मध्ये. पाच बॉल आठचा थरार. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि तो प्रयत्न आज मैदानाच्या आतमध्ये करावा लागेल. चला घाई करूया. पाच बॉल आठ. फटका तर खेळलाय. राज पवार वेगाने धावतायत. दुसरीचा प्रयत्न होईल का? राज पवार फेक करतील का? राज पवार यांची फेकी तत्परतेने होती. दुसरीचा मोह आवरता आला नाही आणि फलंदाज शैलेश शिंदे माघारी. आता चार बॉलचा खेळ बाकी राहिलाय आणि विजयासाठी बनवायचे आहे धावा सात. चार बॉल आणि विजयासाठी बनवायचे आहे धावा सात. आणि त्याच वेळेस मैदानाच्या आतमध्ये विनायक शिंदे बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. बॉल शिल्लक आहे चार, धावा बनवायच्या आहे सात. चलते रहे कदम तो किनारा जरूर मिलेगा, अंधकार से लड़ते रहो सवेरा जरूर खिलेगा. जब ठान लिए मंजिल पर जाना तो दोस्तों रास्ता जरूर मिलेगा. आज स्वतःच्या वाटा स्वतःला शोधाव्या लागतील, ज्या विजयाच्या दिशेने जातील त्या वाटा आज बनवाव्या लागतील. चार बॉल सात. नितीन जाधव आणि त्यांच्या समोर आहेत विवेक शिंदे बाहुबली. चार सातचा थरार. बॉल खेळलाय हवेत आणि इथे विकेटचं पतन. विवेक शिंदे माघारी. तीन बॉल सातची गरज. मॅचने आता युटर्न घेतलाय का? नितीन जाधव तारणहार म्हणून गोलंदाजी करतायत. सोपा वाटणारा सामना आता RULE VAIBHAV RULE या टीमसाठी अवघड होतोय की काय, कारण दोन फलंदाज माघारी आलेत. आता तीन बॉल सातची गरज आणि मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी सचिन शिंदे. बॉलिंग मध्ये चमक दाखवता आली नाही, परंतु आज बॅटिंग चांगली करावी लागेल. तीन बॉल सातची गरज आहे आणि त्याच वेळेस मैदानाच्या आतमध्ये सचिन शिंदे बॅटिंगसाठी येत आहेत. नितीन जाधव वाकाडण्याजोगी गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केली आहे. बांधून ठेवलं या नामवंत फलंदाजांना, माघारी पाठवलं, परतीचा इशारा दिलाय. तीन बॉल सातची गरज. DEVLI विरुद्ध RULE VAIBHAV RULE. तीन बॉल सात. सचिन शिंदे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत. महत्वपूर्ण बॉल इथून पुढे प्रगतीपथावरती येतोय. नितीन जाधव यांनी तर कमाल केली आहे. आतापर्यंत चांगलं षटक हाताळलंय, परंतु तीन बॉलचा खेळ बाकी आहे. तीन बॉलमध्ये अवघ्या दोनच धावा नितीन जाधव यांनी खर्च केलेले आहेत आणि दोन फलंदाज माघारी पाठवले, एक धावचीत आणि एक कॅच आउट.
तीन बॉल सात. परंतु नॉन स्ट्रायकर एंडला विनायक शिंदे आहेत, हेही विसरून चालणार नाही. तीन बॉल सातचा थरार. फटका तर खेळलाय, बॉलने गॅप शोधलाय, बॉल निघालाय सीमा रेषेच्या दिशेने आणि अखेरकार बॉल चाललाय सीमा रेषा पार. धावा मिळतील या बॉलच्या पाठीमागे चार. जिंदगी के उस मोड़ पे खड़ा हूं जहां जिंदगी हाराना चाहती है, लेकिन मैं लढना चाहता हूं. आणि हा चौकार पहा, या मॅच मध्ये लढताना झुंजताना केला चांगला प्रयत्न आणि बॉल पाठवला सीमा रेषेच्या पलीकडे. नितीन जाधव यांचा बॉल चांगला होता, परंतु त्याहीपेक्षा स्ट्रोक चांगला होता. स्ट्रोक बनवला आणि बॉल पाठवला सीमारेषा पलीकडे. नितीन जाधव यांचा प्रयत्न हाच होता की खोलवर टप्प्याचा बॉल टाकायचा आहे. मनसुबे चांगले होते, परंतु सचिन शिंदे यांनी तो स्ट्रोक बनवला. दोन बॉल तीनची गरज आहे आता. नितीन जाधव आपला अनुभव कृतीमध्ये आणतायत. दोन बॉल तीनची गरज आहे. जब टूटने लगे हौसले तो बस ये याद रखना, बिना मेहनत के तब तो ताज नहीं होता. ढूंढ लेना अंधेरों में मंजिल, जुगनू कभी रोशनी का मोहताज नहीं होता. आज स्वतःच्या वाटा नितीन जाधव यांना स्वतः तयार कराव्या लागतील, ज्या विजयाच्या दिशेने जातील आणि विजय मिळवून देतील. दोन बॉल तीन. बॅटची आतली कडा, विकेटचं पतन. आता इथून पुढे समीकरण आता उरलेला आहे. आता एक बॉल आणि तीनची गरज आहे. मित्रांनो, सामना संपलेला नाहीये. दोन्ही संघ काय हार मानायला तयार नाहीयेत. आता त्याच वेळेस मात्र अनुभवी खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये पाठवलंय. हेमंत शिंदे जम्बो सर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी. एस च्या अनेक Premier league गाजवणारे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. येणारा बॉल एक बनवायचा आहे तीन, असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आहे. एक बॉल तीनचा थरार. जीत का जज्बा जब सीने में सर उठता है ना, वो खेल खेल कहाँ रह जाता है, एक जुनून बन जाता है. आणि हा तोच बॉल आहे, त्या बॉलवरती जुनूनने खेळावं लागेल. एक बॉल तीन. हेमंत शिंदे बऱ्याचशा वर्षाचा अनुभव आपल्या गाठीशी घेऊन मैदानाच्या आतमध्ये अनेक गोलंदाज, अनेक फलंदाजांना ज्यांनी आपल्या तालावरती नाचवलेलं आहे. चला आपण घाई करूया, आयोजन समितीकडून सूचना येते. एक बॉल तीन धावांची गरज आहे. पाठीराख्यांनी श्वास रोखून धरलाय, कारण शेवटच्या बॉलवरती दडलंय काय. हृदयाचे ठोके आता हळूहळू वाढू लागले असतील, काळजाचा ठोका चुकत असेल, कारण एक बॉल तीनची गरज आहे, प्रत्येकाला जिंकायचं आहे.
एक बॉल तीनचा थरार. नितीन जाधव की हेमंत शिंदे जम्बो, रुळे वैभव रुळे की देवळी. एक बॉल तीनचा थरार. SRI KEDARESHWAR MAHAKALI CHASHAK दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पाच, प्री क्वार्टर, देवळी विरुद्ध रुळे. एक बॉल तीन. फटका तर हवेत खेळलाय. एक धाव पूर्ण. दोन खेळाडू राज पवार बॉलच्या खाली आणि अखेरकार रुळे संघाच्या ओंजळीमध्ये आलेली मॅच पाण्यासारखी निघून गेली आणि देवळी संघाने सामना जिंकला. रुळे वैभव रुळे या टीमच्या हातातोंडाशी आलेला घास देवळीने हिरावून घेतला आणि हा सामना देवळीने जिंकला. शेवटच्या बॉल पर्यंत रंगलेली रंगत आपण पाहिली, परंतु रुळे वैभव रुळे या टीमच्या संघर्षाला आपण सलाम करूया. चांगला आपणही खेळ केला, आपणही चांगली फाईट दिलीत, आपलेही आभार आणि देवळी टीमचं अभिनंदन.